श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील तेविसावी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे रघुनाथाची कसोटी. एकोणीसाव्या शतकाची सुरुवात झाली होती. कर्दळीवनातील त्या गर्द अरण्यातल्या आपल्या गुहेत योगीराज शांत आणि निश्चल बसले होते. तंद्री लागली होती. धुनी धगधगत होती. अग्नीचा प्रकाश सर्वदूर पसरला होता. योगीराजांना आपल्या पुढील लीला विलासांचे वेध लागले होते. त्यांनी अल्लक पुकारला, त्रिशूळ उचलला आणि धुनीजवळ जमिनीवर टेकवला. सर्व गुहेत कवडी आणि उदाचा धूर आणि सुगंध पसरू लागला होता. योगीराजांचे लाडके शंकर बाबा प्रगटून धुनीजवळ उभे राहिले. साधारण पाच फूट उंची. त्यांनी धोतर आणि अंगरखा परिधान केला होता. चेहऱ्यावर मधमाशांच्या पोळ्यासारखी कुरळी दाढी, भेदकपण तारवटल्यासारखे वाटणारे डोळे, कपाळ.